केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या महाराष्ट्र दौऱ्यानंतर शिंदे गटातील विद्यमान खासदारांचे धाबे दणाणले आहेत. विद्यमान खासदार पुन्हा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असले तरी जिंकून येणाऱ्या उमेदवारालाच संधी द्या, हट्ट धरू नका, अशी सूचना अमित शाह यांनी केल्यानंतर राज्यातील शिंदे गटाच्या खासदारांना लोकसभेचे तिकीट मिळणार नाही अशी जवळपास शक्यता दाट झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील kolhapur lok sabha आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील दोन्ही विद्यमान खासदारांची हीच अवस्था झाली असून आपल्या उमेदवारीसाठी अक्षरशः आटापिटा आणि धडपड करण्याची वेळ आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दोन लोकसभा मतदारसंघातील आढावा भाजपच्या केंद्रीय सर्वेक्षणातून समोर आल्यानंतर दोन्हीही विद्यमान खासदारांबद्दल नागरिकांची नाराजी आहे. शिवाय भाजपच्या तिकिटावरून लढल्यास निवडून येण्याची शक्यताही कमीच आहे. त्यामुळे राज्यातील काही जागांवर भाजपच्या चिन्हावर लढवण्यासाठी शिंदे गटाच्या खासदारांनी यापूर्वीही अनुमती दर्शवली आहे. शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यानंतर केंद्रीय मंत्री अमित शाह यांनीच खासदारांना शब्द देऊन निवडणुकीच्या तयारीला लागण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याची आठवण करून देण्याची वेळ आता शिंदे गटाच्या खासदारांवर आली आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले आणि kolhapur lok sabha मतदारसंघातील खासदारांवर देखील हीच परिस्थिती उद्भवली आहे. उमेदवारीचा शब्द घेऊन आलेल्या दोन्ही खासदारांना आपल्या उमेदवारीबाबत शंका आहे. हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांनी लोकसभा मतदारसंघातील विकास कामांचा धडाका सुरू केला आहे. मात्र भाषणावेळी उमेदवारी निश्चित नसल्याचे सांगतात. केंद्रीय आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्या पातळीवरून जो निर्णय घेण्यात येईल त्याबरोबर आम्ही राहणार असल्याचे स्पष्ट करतात. तर kolhapur lok sabha मतदारसंघातील विद्यमान खासदार sanjay mandlik यांच्याबाबतही हीच परिस्थिती आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकास कामांची उद्घाटनं सुरू आहेत. त्या ठिकाणी उमेदवारी निश्चित नसल्याचे सांगितले जात आहे. Kolhapur lok sabha मतदारसंघातील महायुतीचे विद्यमान खासदार sanjay mandlik यांची उमेदवारी सध्या तरी निश्चित मानली जात आहे. तरी त्यांच्याही मनात आतापर्यंत उमेदवारीबाबत धाकधूक आहे. सध्या kolhapur lok sabha मतदारसंघात महायुतीच्या भक्कम पाठिंब्यात sanjay mandlik यांचा विजय निश्चित मानला जात आहे. तरी जनतेच्या मनात मंडलिक यांच्याबाबत नाराजी असल्याचे सांगितले जाते. भाजपचे नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापूर किंवा हातकणंगले लोकसभा मतदारसंघावर दावा केल्यानंतर kolhapur lok sabha मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी भाजपने हालचाली केल्या होत्या.
मात्र हा विषय मागे पडला. सध्या कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघावर शिंदे गटाच्या खासदारांची उमेदवारी निश्चित नसली तरी दोघांपैकी एका खासदाराचे तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे. दरम्यान कोल्हापूर हातकणंगलेसह अन्य शिंदे गटाच्या खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव वाढवल्याची माहिती आहे. कोणत्याही परिस्थितीत विद्यमान जागांवर उमेदवारी द्यावी, अन्यथा भाजपकडून उमेदवारी घेण्याचा प्रस्ताव मंत्री शिंदे यांच्यासमोर ठेवल्याची माहिती आहे. येत्या 2 दिवसात याबाबत अधिक चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र 13 पैकी एका खासदाराचे तिकीट कापणार हे निश्चित मानले जात असल्याची माहितीही समोर येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, kolhapur lok sabha मतदारसंघातील दोनपैकी कुठल्या खासदाराचे तिकीट कापले जाईल? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.